कारण का हे हे वर्ष हे निवडणुकीचं वर्ष आहे. आता विधानसभेची निवडणूक झाली की नगरपालिकेची निवडणूक होतील, नगरपालिकेची झाली की झेडपी पंचायत समितीची निवडणुका होतील. मी सांगायचं तात्पर्य एवढंच की ह्या वर्षीचं हे दिवस हे वर्ष हे संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये धामधुमीत जाणार आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे ज्यांनी समाजामध्ये चांगलं काम केलं आहे त्याच्यावरती शाबासकीची थाप असणं आवश्यक आहे. आणि तुम्ही इंदापूरचे पत्रकार ते करता, त्याबद्दल निश्चित प्रकारे मला एक आनंद आहे. खरं तर रात्री ठरलं बाबा ठराविक आपल्याला बोला आणि तुम्ही एका रात्रीच्या ह्याच्यावरून तुम्ही सगळेजण सोडून निरोप कोणी सोडून दाखवून तर आपण आला, आपल्या सगळ्यांचे आभार आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचं सहकार्य असंच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राहू द्या. मी विधानसभेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक घड्याळाच्या चिन्हावरती उमेदवार उभा आहे. आपण जरी पत्रकार असला तरी आपल्या घरातलं सुद्धा मतदान आपणही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये चांगलं काम करता, तेव्हा आपले घरचे मित्रमंडळी, पाहुणे रावळे सगळेच त्या मतदानाला आहेत. त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी त्यांनाही चांगल्या प्रकारचं मतदान मागावं. आज खरं टीका टिप्पणी करायचा वेळ नाही, आज आपला हा दिवस नाही आहे, हा पाडव्याचा शुभ मुहूर्त आहे. शेवटी राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करायचं असतं. आज पाडव्याच्या दिवशी आपल्या सर्वांना फक्त मी एवढंच म्हणेल की कुणावरती टीका टिप्पणी न करता एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेली पाच वर्ष हा प्रामाणिकपणे केलेला आहे. आणि प्रत्येक गावामध्ये काय काम केलेलं आहे हे पण प्रत्येक पॉम्पलेटमध्ये टाकलेलं आहे. आता काही ठिकाणी काय की काम अजून झालंच नाही, हो बरोबर झालंच नाही, झालं आता प्रमा मिळा, आत्ताची प्रमा प्रमा मिळाली, एकदा प्रमा मिळाल्यानंतर परत नंतर त्याचं टेंडर असतं, टेंडर झाल्यानंतर वर्क ऑर्डर असते. काही ठिकाणी कामं पूर्ण झालेत झालेत, काही ठिकाणी कामं अर्धवट आहेत, अर्धवट आहेत, कुठं तर कुणी अडवलंय काय वगैरे आहेत किंवा राह राहिले, आणि काही कामाच्या टेंडर झालेलं आहे, प्रमा झालेले आहेत, ती कामं फक्त सुरू व्हायची आहेत. परंतु आपण सगळे ज्याची प्रमा झाली, ज्याची टेंडर झालेत पण अजून सुरू नाही, अशी सगळ्या कामाची यादी ही टाकलेली आहे. आणि जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना एक माहिती असावं की असं तुमच्या आता बातमीमध्ये नेहमी असतं की रस्ता हो रस्ता केलाय, खड्डा पडलाय, पडला पडला रस्ता, शेवटी आज तिथं हेवी वाहतूक आहे, काही ठिकाणी रस्त्याला खड्डा पडतोच आणि रस्ता केल्यामुळेच खड्डा पडतो. पुढच्यानी खड्डाच रस्ताच केला तर खड्डा पडायचा विषयच येत नाही. आणि जरी रस्ता खड्डा पडला तरी तीन ते चार वर्ष मेंटेनन्स त्या जबाबदारी त्या कॉन्ट्रॅक्टरची असते, तर तो कॉन्ट्रॅक्टर अशी चूक कधी करत नाही. पण तरीसुद्धा हेवी वाहतूक किंवा काही ठिकाणी जमीन दलदल वगैरे अशामुळे होत असेल किंवा तिथं आपल्याकडे रस्ते दोन प्रकारचे असतात, एक पीडब्ल्यू डी आणि एक झेडपी. झेडपीला एस्टिमेट हे खूप कमी प्रमाणात कमी असतं. तर झेडपीला माझा काय संबंध नाही, आता वर्ष प्रतिनिधी कोण नाही म्हणून सांगतो मला की झेडपीला असणारं एस्टिमेट कमी असतं, त्यामुळे रस्ते खराब झेडपीचे निश्चित प्रकारे होतात, कारण वीस टक्के तीस टक्के बिलो हे कॉन्ट्रॅक्टर भरतात, त्यामुळे ते रस्ते खराब होतात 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 आणि शेवटी केल्यामुळेच खराब होतात, खड्डा पडतो. हे निश्चित प्रकारे मी गेली आपल्या माध्यमातून काही लोक असे एक वेगळ्या प्रकारचं चित्र करतात, मलिदा गँग मलिदा गँग. आता तालुक्याचा मलिदा कोणी खालाय, मलिदा मलिदा कशासाठी ह्यांनी हा शब्द काढलाय की आता एवढं सहा हजार कोटीच्या पुढचा निधी आहे, तेव्हा लोकांचं लक्ष विचलित व्हावं, कुठं एक राजकीय षडयंत्र असावं, पण कुठंतरी ह्या बाबतीमध्ये ही लोक काहीतरी वेगळ्या प्रकारचा मलिदा म्हणायचं आणि गँग म्हणायचं आणि हे म्हणायचं आणि कुठंतरी नेरेटिव्ह पसरवायचा. ह्या लोकांच्या विकासाचा लोकांना दिसून आहे, पण इंदापूरची जनता खूप हुशार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. यांचं फक्त लक्ष विचलित करण्यासाठी आता मलिदा गँग कोण आहे आणि मलिदा डॉन कोण आहे, मलिदा तालुक्याचा कारखान्याचा दूध संघाचा कुणी खाला, कुणी लोकांचं हे केलं की ज्यांना आपण मोठं मोठं म्हणतो त्यांनी कुणी केलं, हे मी आज कुणावर टीका टिप्पणी कुणाचं नाव घेणार नाही, हे तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे कधी कधी वाटतं तुम्ही पत्रकार आहे, सहज कुणी तर म्हणलं पूल पुलाची काय गरज होती, तुम्ही पत्रकार आहे तर पुलाची काय गरज होती शिरसोडी, हे तुम्हाला माहिती आहे. आज पूल झाल्यानंतर इंदापूरमध्ये खूप मोठी क्रांती होणार आहे, इंदापूरमध्ये खूप बाजारपेठ मोठी वाढणार आहे. चपलाच्या दुकानदारापासून आमच्या नाभिक समाजाच्या दुकानापासून सगळंच व्यवसाय कारण सगळं पब्लिक करमाळ्याचं ह्या भागामध्ये येणार आहे. दवाखाने सगळेच एक वेगळी प्रकारची इंदापूरला दिशा होणार आहे. पण काही मला कोण म्हणले की पुलाची काय आवश्यकता, त्यापेक्षा बंधारे. अरे पुलाचा आणि बंधाऱ्याचा काय संबंध आहे? पूल हा पीडब्ल्यूडी कडे असतो, बंधारे हे जलसंपदाकडे आहेत. आहेत ना जलसंपदाकडे पैसे, खूप पैसे आहेत त्यांच्याकडे, ह्यांच्याकडे पैसे आहेत. तर पैशाची कुणी खरं काळजी करायची काही गरज नव्हती. आणि पुलाचं विनाकारण कुठंतरी तिथं विषय काढला गेला. आज जंक्शनची एम I D C काय जंक्शनचे ते आमचे सर कुठे गेले, सर वगैरे तिथं दिसल्यागत झाले मला तुम्ही सगळे. आज जंक्शनची एम I D थंब पत्रकार फक्त जंक्शनची एम I D C, आज जंक्शनच्या एम I D सीमुळे तुम्हाला मी आज प्रामाणिकपणे सांगतो खूप मोठा बदल होणार आहे, खूप मोठा. आज तुमचा एक सिनारा मासे भिगवणला एक आहे, किती बदल होतो. आणि जंक्शनच्या एम I D C एक वैशिष्ट्य आहे, जंक्शनच्या एम I D C शेजारी असणारी जमिनी शेती महामंडळाची आहे, त्यामुळे तिथं हजार आज तीनशे साडेतीनशे एकर, परत नंतर थांबवायला सांगा तुम्ही जरा थोडं, पाच मिनिटं. तीनशे एकर साडेतीनशे एकर, आज तिथं हजारो एकर जमीन आहे. उद्या एम I D सीची मागणी वाढल्यानंतर ती सरकारी जमीन आहे, त्यामुळे ती शासकीय जमीन ती एम I D C मध्ये मर्ज होणार आहे. त्यामुळं तिथं सुशिक्षित बेरोजगार असतील, नवीन व्यावसायिक असतील, असा बदल होणार आहे की एक क्रांती तालुक्याची होणार आहे. हे बंधून तुम्ही कुठं तुमच्या माध्यमातून हे सांगितलं गेलं पाहिजे. ठीक आहे, निवडणुका आहेत, निवडणुकीत तुम्ही सांगितलं नाही किंवा केलं मला त्याचं वाटत नाही काय, पण खूप मोठा बदल त्या जंक्शनच्या एम I D सीमुळं आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये होणार आहे. आज बी के बी एनचे रस्ते असतील, हे पण रस्ते बघा तुम्ही, रस्ते दळणवळणाची साधनं दिल्यामुळं किती मोठा तिथं बसवतो लोकांना इकडं तिथं त्यामुळे किती महत्त्व हे लोकांना निश्चित प्रकारे बंधून त्याचा फायदा हा इंदापूर तालुक्यामध्ये होणार आहे. तुम्हाला मी सांगतो, दळणवळण, शेती, विकास या बाबतीमध्ये तालुका आपला खूप पुढे आहे. अजून कामं सगळेच झालेली नाहीत, अजून काम आपल्याला करायचे आहेत, परंतु भविष्यामध्ये आपल्याला अजून राहिलेली कामं आपल्याला करायचे आहेत. अजूनही शेतीच्या पाण्याचा खूप महत्त्वाचा विषय आहे. शेतीच्या पाण्या आता मला जे काम करायचं ते शेतीच्या पाण्यासाठी करायचे, तेव्हा शेतीच्या पाण्यासाठी आपल्याला मला जे काय करता येईल शेतीच्या पाण्यासाठी भविष्यामध्ये आपल्याला काम, तर शेवटी शेती महत्त्वाची आहे, संसार महत्त्वाचा आहे. जर शेती जर आपल्या शेतामध्ये पीक जर चांगलं पिकलं नाही तर त्याच्यावरती आपलं पुढचं गणित, आपल्या मुलाचं लग्न असेल, मुलीचं लग्न असेल, जमीन घ्यायची असेल, बंगला बांधायचा असेल, काही गोष्टीमध्ये ह्या गोष्टीमध्ये काय करण्याचा प्रयत्न काही मंडळी बंधूंनो करतायत. त्यामुळं अशा लोकांना म्हणजे अशा मला त्याच्याबद्दल काय टीका टिप्पणी कोणावरती करायची नाही, परंतु निश्चित प्रकारे निश् काही लोक मुद्दाम निगेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात. कोणी माझ्या बंगल्याचं काढतं, अरे माझा जन्म शे तुम्ही शेजारी आलाय, जन्म एकोणसत्तर साली बंगल्यात झालाय, तर बंगला, गाडी, गुढी, गाडी कोण गाडी काय माझ्यापासून आज उद्या तुम्ही आता आहे त्याच्यापेक्षा मोठी गाडी घेऊ शकतो. मला गाडीला काही कमी, माझा जन्मच माझ्या चांगल्या परिवारात झालेला आहे, सगळ्या अख्ख्या तालुक्याला माहिती, तालुक्याला अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. पण कुठंतरी वेगळं. आणि कोण कॉन्ट्रॅक्टर कोण गाडी घेतली, कॉन्ट्रॅक्टर गाडी घ्यायला मी काय इतका येडाबिडा आहे का इतकं काय, ठीक आहे पैसे म्हणजे काय म्हणायचं आणि काय पसरायचं ह्या बाबतीमध्ये ह्या लोकांना कुठंतरी हे केलं पाहिजे. आणि मला एक खंत वाईट वाटते की काही लोक आपल्यात सुद्धा कुठंतरी काय तर वेगळं कुठंतरी कुणीतरी हे करतं आणि त्याचा होता कोणता रस्ता दाखवतं, कोण काय करतं, झालाच नाही रस्ता, हो ठीक आहे प्रमाण झाल्यावर रस्ता होईल ना, नंतर टेंडर होईल, नंतर रस्ता होईल, पण झालाच नाही, कोणाच तरी मुलाखत घ्यायची. हे पद्धत हे चुकी. मी माझं काय म्हणेन, राजकारण राजकारणाचे ते असावं, पत्रकारिता पत्रकार ठिकाणी असावी, पण जे खरं आहे शेवटी खरं आपल्या घरात जर आपली मुलगी जर अभ्यास चांगली करते, ती जर पास झाली, तिला एक कॅडबरी जर दिली तर तिला किती आनंद होतो. असं निश्चित प्रकारे जो माणूस चांगलं काम करतो ठीक आहे, आणि चुकतो कोण, काम करणारा चुकतो, ज्यांनी काम केलं तर चुकाचा विषयच नाही. आणि हे पण मला माहित आहे की लोक कुठल्या झाडा झाडाला फळं मारतात, ज्या झाडाला फळं त्याला दगडं मारतात. त्यामुळे ह्या गोष्टीचा निश्चित प्रकारे माझ्यासारख्याला त्याची जाण आहे. बाबांनो, पाच वर्ष खूप चांगलं काम केलेलं आहे, दहा वर्ष काम केलेलं आहे, पाच वर्ष विरोधी पक्षात होतो. ह्या पाच वर्षामध्ये आरोग्याच्या सेवेच्या बाबतीमध्ये तुम्हा सर्वांना माहिती आहे, स्वतः माझा एक पुण्यामध्ये स्वतःच्या पैशाने माणूस आता निवडणुकीपुरता ठेवलेला नाही, गेली पाच वर्ष पुण्यामध्ये माणूस आहे, मुंबईला पाच वर्ष माणूस स्वतःच्या पैशाच्या स्वतःच्या खर्चाने ठेवलं. त्यातला उद्देश काय की माझ्या इंदापूर तालुक्यातील गोरगरीब रुग्णाला त्याचा फायदा व्हावा. सगळ्याचीच काम होतील असं मी मानणार नाही, पण कितीतरी लोकांना कोट्यावधी रुपयाचा फायदा माझ्या इंदापूर तालुक्यातल्या गोरगरीब पेशंटला त्या ह्यातनं झाला. त्यातनं माझा एकच उद्देश असतो की आपल्या तालुक्यातील लोकांना त्याचा फायदा व्हावा. आज इंदापूर शहर बघा, पूर्वी इंदापूर शहराची काय ओळख होती, आज कामच आहे. आज मागच्या दोन महिन्यापूर्वी दीडशे कोटी रुपयाचं आपण ड्रेनेज आणि रस्ते ही दोन कामं मंजूर केली. आज गरीब मुलांना अभ्यासिका असावी, गरीब मुलांना तिथं जागे इथंच पुण्याला मुंबईला खर्च करण्यापेक्षा एक चांगल्या प्रकारची अभ्यासिका असावी म्हणून आपण तिथं अभ्यासिका मंजूर केली. तिथं त्या बघा मुलांना तिथं अभ्यासिकेचं चाललं त्या मुलांना किती फायदा होणार आहे. आज नगरपालिकेचं उद्घाटन करून किती दिवस झालं, दहा कोटी रुपये आपण तिथे दिलं की जेणेकरून चांगल्या प्रकार वॉल कंपाऊंड उद्या उद्या नगरपालिकेत आलं तर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, अरे आमची नगरपालिका काय त्याचं ऑफिस आहे, हे बंधूंनो वाटलं पाहिजे. यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तालुक्यामध्ये खूप प्रयत्न हे केलेले आहे. लाकडी लिंबोडीसारखी योजना नुसत्या गप्पा ठप्पा मारल्या, आज झाली ना, काम सुरू झालं ना. आज दोन वर्षांनी जर ती योजना झाली तर त्या गरीब माणसाच्या एक चेहऱ्यावरचा किती आनंद, किती बदल त्यामध्ये होणार आहे. हे इतकं सोपं नाही आहे. त्यामुळे बाबांना मी तुम्हाला हे सांगतो की पाठीमाग कुणीतरी सांगितलं की ते कागदाचं आहे, पाच टीएमसी फक्त एकच कागद आहे, मी नंतर तुम्हाला दाखवल. पाच टीएमसी योजना मंजूर झालेली होती. मंजूर झाल्यानंतर ए ते कागद आहेत का सोनू, पाच टीएमसी कागद आहेत जरा आणखी बरं झालं तुम्ही त्या निमित्तानं सगळे भेटलाय. मला वाटतं ते खरं तर बातमी ह्यांची होती, देवाची बातमी होती मला वाटतं, का कोणाची होती मला माहित नाही का पाच टीएमसी तुम्हाला तुम्ही मला त्या पत्रकार परिषदेला होता, तर त्यामुळं पाच टीएमसीची बातमी बाबांनो हां हां नाही नाही सगळीच होती, कुठं सगळीच होती, पण ती देवांनी पाठवली, मी देवाचं पाहिलं होतं फक्त. त्यामुळं हे कुठंतरी काय होतं आज पसरायचं, आज तो कोण फायनान्सवाला मला माहिती पण नाही, ते कोणतरी पुढं आणला आणि त्याला जखम केली काय त्याला लागलं बघा. आणि तुम्ही खरं सांगतो पत्रकार तुम्ही काय हे लिहित नाही थोडं काय, मला वाटतं मला पण कधी कधी वाईट वाटतं कधी कधी. तो एक अध्यक्ष तो नाव सांगतो जामदार, भरणेचा कार्यकर्ता होता, भरणेचा असं सांगत होता, पण तुमच्या तुम्ही ते नाही केलं त्याला, मला थोडं मला पण त्याची खंत वाईट वाटतं. मी खरं मी तुम्हाला सांगतो ठीक आहे, तुम्हाला जे आहे तुम्हाला काय गोष्टीमध्ये तुम्हाला अडचणीत तुम्ही आला एखाद्या कुठं तुमचा वर वरनं तुम्हाला प्रेशर आहे, तुम्हाला काय गोष्टीमध्ये, पण ते तुम्ही दाखवलं जात नाही, ह्याचं पण कधी कधी खंत वाटतं. तो डायरेक्ट सांगतोय माझं नाव घे, माझं नाव घे, माझं नाव घे. काय पद्धत हे चुकीची. शेवटी काम करणाऱ्या माणसाला वाईट हे निश्चित प्रकारे वाटतं. आणि काय झालंय, काय झालं, चांगलं झालं आम्ही केलं, चुकीचं झालं मी केलं, हे साहजिक आहे. हे हा हे काय मी कुणाबद्दल मला मी मगाशी म्हणलं की कुणाचं आज नाव घेणार नाही, कुणाचं टीका टिप्पणी कुणावरती आज मी करणार नाही, परंतु तालुक्यामध्ये चाललंय काही लोकांचे चुकीचं चाललंय, काम करायचं नाही, फक्त वरवरचं करायचं आणि शो करायचा. शो करायचा मी नाही केला कधी केला शो, एवढी मोठी कामं केली, एवढं मोठं काय गोष्टी केल्या, पण मी माझ्या आयुष्यामध्ये शो हा कधी केला नाही. आणि त्यामुळं निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की जे केलं ते प्रामाणिकपणे निश्चित प्रकारे करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेली पाच वर्षामध्ये केला. आणि मला विश्वास आहे इंदापूरची जनता खूप हुशार आहे, इंदापूरची जनता स्वाभिमानी आहे. आणि कुणी किती जरी काय म्हटलं, कुणी किती जरी माझ्यापाशी राहिले, कोण सोडून गेले, काय किती राहिले, तरी इंदापूरची जनता ही खूप स्वाभिमानी असल्यामुळं नक्की मला एक आश आज पाडव्याच्या बाबतीमध्ये सांगतो की माझा विजय हा माझाच आहे. विजय म्हणजे विजय नक्की मला विजय इंदापूरची जनता नक्की आशीर्वाद देईल, नक्की मला आशीर्वाद देईल. कारण का शेवटी मी काम केले, शेवटी माणसं काही इतकीही नसतात, शेवटी कामाला पण महत्त्व देतात. विकास पण केलाय, आरोग्याची सेवा पण केली, सुखदुःखात पण प्रत्येकाच्या हजर राहिलोय. त्यामुळे इंदापूरची जनता निश्चित प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला साथ ही निश्चित प्रकारे देईल. आणि आपणही आपले काय पत्रकार बंधूंचे प्रश्न आहेत, आपल्या अडचणी आहेत, आपल्या ऑफिसचे आहेत, आपण भविष्यामध्ये सगळ्याला एकत्र येऊन तुमच्या सगळ्या संघटना एकत्र करून तुम्हा सर्वांना कुठेतरी चांगल्या प्रकारचं इंदापूर शहरामध्ये ऑफिस करता येईल, ऑफिसला जागा देता येईल, तुम्ही जागा हे कसे करता येईल, इमारतीला पैसे कसे उपलब्ध करता येईल हे आपण बघणार आहेत. आणि इथनं पुढं मी एक ठरवलंय की आता इथनं पुढं सभामंडप बाकीच्या गोष्टी येतील याबद्दल दुमत नाही. आता महत्त्वाचं कुठलं आहे की आता आपल्याला गाव तिथं अभ्यासिका, गरीब माणसाला गरीब मुलाला गावातच अभ्यास, रोज आई वडिलांचा सकाळचा चेहरा बघून घरचं जीवन लायब्ररीमध्ये अभ्यास करून संध्याकाळी परत झोपायला घरी, ही गाव तिथं अभ्यासिका आपल्याला करायची. आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना माहित आहे की महिला बचत गटाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना ते महिला बचत गट आहेत की ज्यांना महिला भगिनीला जर आपण त्यांना जर त्यांच्यावर त्यांना त्यांच्या हातात जर ते चावी दिली तर महिला भगिनी खूप चांगलं काम करू शकते. त्यामुळे महिला बचत गटाला एकत्र करून प्रत्येक गावामध्ये गाव तिथं महिला अस्मिता भवन, एक त्या भवनाच्या माध्यमातून त्या महिला सगळ्या एकत्र येतील, विचारविनिमय करतील, मिटिंग करतील आणि कुठेतरी नवीन नवीन व्यवसाय सुरू करतील, स्वतःच्या पायावरती उभा राहतील. त्यामुळे गाव तिथं अभ्यासिका आणि गाव तिथं महिला अस्मिता भवन हे भविष्यामध्ये दोन विषय आपले हे प्रामुख्याने राहणार आहेत. शेतीचा पाणी महत्त्वाचा विषय, त्यामुळे ह्या बाबतीमध्ये आपण सर्वांनीच या निवडणुकीमध्ये सर्वांनी साथ सहकार्य निश्चित प्रकारे आपण सर्वांनी द्यावं. आणि आमचे इंदापूरचे पत्रकार हे वेगळे खूप चांगले, जिथं जिथं जो काम चांगलं करतो त्या पाठीशी बस थाप देतात आणि जिथं कोण चुकीचं वागतो त्याला पण निश्चित प्रकारे त्याच्यावर पण तुमच्या सगळ्यांचा एक चाप आहे. हे पण आजच्या कार्यक्रमाच्या आजच्या आपण एक दीपावलीच्या निमित्त पाडव्याच्या निमित्तानं आपण सगळे इथं हजर आहात, त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि मला वाटतं कुणीतरी सांगितलं होतं की हे फक्त एक वेळीचं पत्र आहे असं मला वाटतं. कुठेतरी मला वाटतं शैलेशजी सिनियर आहेत.
त्यांना दाखवा, त्यांना दाखवा बरोबर.
हा त्यांना दाखवलं
विश्लेषण करते.
आणि ते त्यांनी काय म्हटलं की फक्त एक पानाचं पत्र आहे. कुठलं एक पानाचं पत्र त्यांनी दाखवलं आणि माझ्यासमोर त्यांनी दाखव एक पानाचं काय पत्र दाखवलं, बरोबर एक पानाचं पत्र आहे. एक पानाचं पत्र हे सगळं हे मिटिंगा बिटिंगा सगळ्या मंजूर करून हे सगळं आतलं सगळं हे करून त्यामुळे एक पानाचं पत्र काढले. एक पानाचं पत्र काय काढले की उजनी जलाशयातील म्हणजे उजवा कालव्यावर किलोमीटर एकशे एकसष्ट किलोमीटर खडकवासला प्रकल्पाचे सिंचन स्थिरीकरण करण्याबाबत त्यांनी काय लिहिलंय. हा जरा प्लीज जरा दिसतं ना,
त्यांनी वाचलं.
हा एक पहिला एक कागद वाचा फक्त, कुठला पहिली वेळ वाचा फक्त.
आपल्या संदर्भातील पत्रान्वये प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने तत्वतः मान्यता कळवण्यात येत आहे असून
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तत्वता काय,
मान्यता कळवण्यात येत असून
हे मुख्यमंत्र्यांची सही, उद्धव ठाकरे सही, खालना सगळा प्रस्ताव, किती मोटरा किती हॉस्परच्या वगैरे हे सगळं झाल्यानंतर तत्वता परत परत आणि दुसरं पद काय खाल्लेलं आहे.
मान्यता कळवण्यात येत आहे.
हा
प्रस्तावित योजनेचा पूर्वसंभाव्यता अहवाल व्यवहार्य असल्याची खातरजमा करून
नाही बरोबर बरोबर नाही नाही करून करून परत खालची ओळ वाचा नाही.
हा पुढील प्रमाणे कारवाई क्षेत्रीय स्तरावर करण्यात यावी.
आता परत मुंबईला यायची गरज नाही, कुठं करायचे हे खालच्या खाली करायचे.
क्षेत्रीय स्तरावर.
मग त्यानंतर तो प्रकल्प अहवाल वगैरे बाकीच्या गोष्टी त्या नंतरच्या आहेत. पण किती दिशाभूल लोकांची करायची, फक्त एकच कागद दिलाय. अरे कागद असा बनत नसतो, कागद सगळं केल्यानंतर कागद बन. यासाठी ह्या सगळ्या मिटिंगा, यासाठी आता दुसरं ह्याला काय काय लागणार आहे हे पण तुम्हाला सांगतो. किती हॉस्परची मोटर, किती त्याचा हेड किती, अरे कुठे रे आपण डिटेल दिलं तर तुम्ही काय खाली सोनू असं नसतं करायचं. हे सगळा अहवाल मला वाटतं पेपर कुठे तर सिनियर लोकांनी वाचला ना, हे बिचाऱ्याच्या लक्षात येईल त्याच्या कोणाच तरी कसं लागतं त्याला. हा त्याला काय आता हे सगळं मिटिंग आवर का, हे सगळं शंभर दोनशे पाणी सगळं काय काय आहे सगळं ह्यात लिहिलेलं आहे. आणि हे जरा वाचा थोडं जरा काय काय, हे फक्त थोडक्यात वाचा, काय काय लागणार आहे ह्याला जरा वाचा. हे
खडकवासला प्रकल्प सिंचन पुनर्स्थापना शेटफळ गडे उपसा सिंचन योजना.
मोठे जरा ते खाली तुम्ही वाचा, तुमच्यासाठी महत्वाचं आहे.
उजनी जलाशयाच्या उजव्या बाजूस वरील बाजूने नवीन मुठा काल उजवा कालवा जातो.
काढून
उजनी जलाशयाच्या भिगवण या ठिकाणाहून एका टप्प्यात पाणी उपसा करून नवीन मुठा उजवा कालव्याच्या किमी एकशे एकसष्ट मध्ये पाणी सोडणे प्रस्तावित करण्यात येत आहे. सगळंच वाचतो काय?
नाही एवढं वाचा फक्त, एवढं वाचा, काय काय येतं.
हां, त्याच्यामध्ये उजनी जलाशयाची एम डी डी एल उजनी जलाशय पूर्वसंचय पातळी शेटफळ हवेली येथील उच्चतम कालवा तला तलांक एक पाचशे एकसष्ट पॉईंट झिरो झिरो मीटर, एकूण हेड सत्तर मीटर, फ्रिक्शनल हेड अंदाजे दहा मीटर, पाईपलाईनची लांबी दहा किलोमी किमी.
पुढचं वाचा, पुढचं वाचा की पुढं. हां हां हेड दहा, एक मिनिट, दहा किलोमीटर कुठलं? उजनी ते शेटफळ. हा
कालव्यात विस सोडावा लागणारा विसर्ग पाचशे क्युसेस.
पाचशे पाचशे क्युसेस.
हां, लागणारे अश्वशक्ती बावीसशे बावीस हजार अश्वशक्ती.
हा बावीस हजार हॉर्सपॉवर. हे सगळं डिटेल, हे सगळं डिटेलिंग केलंय आणि डिटेलिंग केल्यानंतर आता तुम्ही हे सगळं केलंय. आता खालच्या खाली तुम्ही मंजुरी मंजुरी खालच्या खाली घ्या. हे सगळं डिटेल आहे. हे केल्यानंतर हे सगळं केलेलं आहे बाबांनो. आणि दुसरं जरा आता त्यांनी खरं डोक्यात नंतर तुम्हाला सगळ्याला द्यायचं होतं, पण ठीक आहे, आता आलाय तुम्ही तर. नकाशा कुठे रे नकाशा?
शेवट दुसऱ्या दुसरं पण
या मिटिंगा कुठे कुठे झाल्या? सगळ्या मिटिंगा झालेल्या सगळ्या आहेत, मिटिंगा झालेल्या सगळ्या आहेत. कुठं काढ रे पत्रकार सोडून कोणी येऊ नका, दुसरं कोणी पत्रकार सोडून, पत्रकार प्लीज जरा. कुठे रे मग? हो का नकाशा? हा नकाशा त्याचा नकाशा सकट रेडी, हेड सकट रेडी, किती हॉर्सपॉवरची मोटर बसणार हे सगळं रेडी. पण कुशाल सांगतात एका पानाचं फक्त हे ठीक आहे. एकदा मंजुरी दिल्यानंतर तत्वता मान्यता दिली मुख्यमंत्र्याची, उद्धव ठाकरे साहेबांची सही झाली, सगळं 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 मिटिंगा झाल्या. त्या सगळ्या चार प्रत्येक मिटिंगला कुठल्या मिटिंग झाल्या, प्रत्येक मिटिंगचं हे जरा थोडं राहू तुमच्याकडे. एक एक जण एक एका मिटिंगचं वाचावं, एक जण दुसऱ्या मिटिंगचं वाचावं. हा
अहो ते म्हणतात मामा मला नाही वाचायचं.
हो, तसं नाही.
नाना लोंढेकडे द्या, नाना लोंढेकडे, नाना लोंढेकडे द्या, नाना
हा
लोंढेकडे द्या म्हणजे तुम्हाला कामच
नाना
नाना लोंढे
होते.
नाना आला मग सगळं आलं.
मग तर
नाना
राहुलचा मामा.
मग पोचतंय सगळीकडे.
ते तुमच्याकडे देतो. हे जरा तुम्ही निमसाखरला सांगा.
नानाकडे द्या, नाना नानाकडे द्या, नानाकडे द्या,
अजून नाही घ्यायला, अजून कागद घेतला त्यांच्याकडे द्या,
सफेद.
ते त्यांच्याकडे द्या, त्यांच्याकडे द्या.
नानाकडे नानाकडे द्या.
तुम्ही जरा वाचा. आणि बरं का, जर माझं खरं असेल, मी आज पाडवा आहे, माझं जर खरं असेल आणि माझं जर खोटं असेल तर मला फाडा. फाडा म्हणजे
छापा विरोधात.
हा, म्हणजे माझ्या विरोधात छापा. आणि माझं माझं मी जर प्रयत्न केले नसतील या योजनेसाठी, मी जर काय केलं नसेल तर शंभर टक्के मला तुम्हाला मी सांगतो, मला माझ्यावर तुम्ही शंभर टक्के माझ्या विरोधात तुम्ही लिहा. पण एवढं करून, एवढं प्रामाणिक, एवढ्या मिटिंगा, एवढं सगळं करूनही माझ्यावरती जर चुकीचे कोणी जर म्हणत असेल एकच फक्त कागद आहे फक्त सर्वेचाच आहे वगैरे जर म्हणत असेल, हे शंभर टक्के चुकीचं आहे. तुम्ही मला एक चार दिवसानंतर मी तुम्हाला नक्की फोन करेन, तुम्ही फक्त डिटेल वाचा माझ्यासाठी, माझी विनंती तुम्हाला. कागद तर बोललेलं नाही, हा सरकारी कागद आहे, मिटिंगचा कागद आहे, ह्याचा कागद आहे, तो तर कागद खोटं बोलणार नाही. फक्त मला एकच वळीचं होतं आणि एका वळी मंजुरीपत्र एकाच वेळी द्यावं लागतं ना, ते सगळं कागद बघून मंजुरीपत्र तत्वता पहिले एकच फक्त बरं का, ते खालचा सर्वेच आहे ना, फक्त वरचं सर्वेच एक दोन तीन नाही, तत्वता मान्यता कळवण्यात येत आहे, विषय संपला. आणि इथून पुढे सगळी कारवाई खालच्या स्तरावरती, खालच्या स्तरामध्ये पुण्याच्या ऑफिसच्या स्तरावर करावं, इकडे वर परत येऊ नये. पाण्याचा अहवाल नाशिकवर घ्यावा, ते काय ते काय विषय किरकोळ असतात, सर्वे करावा डिटेल. कच्चा सर्वे झाला, कच्चा सर्वेमध्ये तेवीस हजार का बावीस हजार सांगितलं आपण, बावीस हजार हॉर्सपॉवरची मोटर सांगितलं, पाचशे क्युसेसचं पाण्याचं सांगितलं, हेड सांगितलं एक सत्तर आणि दहा, अंतर दहा किलोमीटरचं सांगितलं. आता कोण खोटं, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, हे छापा, हे सांगा. खरं शेवटी खरी माणसं जर आपण असं जर छापलं नाही तर खरी माणसं बाजूला गेल्यावर आपल्याला नंतर किंमत त्या माणसाची नंतर कळेल. त्यामुळे जे खरं आहे ते मुद्दामून तुम्हाला सांगतो. हे तुझं नाव परत तू म्हणजे तुझं नाव घेत, माझं का नाव घेताय परत, मी सांगतो खरं सांगतो. ही टिंगल टवाळी ही काय नुसतं काय ही करायची नाही, तुम्हाला मी सांगतो, मी तुम्हाला खरंच प्रामाणिकपणे सांगतो, ही ही विषय नाही कुठेतरी वेगळं ह्याची कोणाची काय प्रतिक्रिया, कोणाची काय ही प्रतिक्रिया नाही. अरे संसाराची प्रतिक्रिया, इंदापूर तालुक्याच्या जनतेची प्रतिक्रिया. ह्या योजना जर झाली असती तालुका शंभर वर्ष लोकांचे शेतकरी, आज ह्या योजनेमुळे किती लोकांचा तळतळाट लागणार आहे, किती लोकांचं तुम्ही नुकसान केलंय राजकारणामुळे, ह्या लोकांना श्रेय मिळेल. तुम्ही बघा उजनीच्या पुलाचं श्रेय मिळेल म्हणून उजनीच्या पुलाची बातमी देता, कितपत योग्य आहे, कितपत ठीक आहे. बंधारा पण त्यात आहे, त्यात बंधारा पण मी केला, त्यांना सांग, त्यांना माहितीच नाही त्यात बंधारा पण आहे त्यात. आणि पैशाचं तुम्ही कशाला काळजी करता, सरकार कितीकडे तिकडे कर्ज काढून सरकार पैसे देईल, बंधाऱ्याचं देईल, एम I D सीचं देईल, लाईटचं देईल, शेतकऱ्याचं देईल, लाडक्या बहिणीला देईल, त्या पैशाची कुणी काळजी करू नका त्या बांधाऱ्याची. तो फुल पुलाचं स्वागत करायला पाहिजे होतं, पण दुर्दैव आहे चांगल्या गोष्टीत स्वागत केलं जात नाहीये. एम I D C स्वागत केलं पाहिजे होतं, कुणी एक बोललं नाही एम I D C स्वागत केलं. हे जेणेकरून चांगला तालुक्यामध्ये ह्या गोष्टीमध्ये खूप चांगला आमूलाग्र बदल होणार आहे. ह्या गोष्टी जर कुठेतरी हे झालं पाहिजे. त्यामुळे आज म्हणलं चला, खरं तर आज विषय नव्हता करायचा, आता तुम्ही सगळेच एकत्र जमल्यामुळे म्हणलं चला ठीक या ढवळे सर, त्यांना पाहुण्याला खुर्ची दी परत आणि माझी अर्धा व्हायची खुर्ची नाही दिली होती. हे पाहुण्याला मी कधीच सांगितलं, आता पत्रकार बंधूंनी काय काय पत्रकार बंधूंनी, म्हणजे तुझं नाही राहुल, म्हणलं माझं असं झालं एवढं काम करून इतकं इतक्या जखमा झाल्या चेहऱ्याला, चेहरे कुठं शरीराला खूप जखमा झाल्या. आता फक्त म्हणलं चालतो ना टाचा, फक्त टाच शिल्लक राहिली. आता म्हणलं घ्याच चाकू आणि हिथं मारा म्हणलं. आता हे असं सर चेष्टेने आमचं विनोदाने आमचं विनोदन चाललं होतं. त्यामुळे बाबांनो चांगल्याला चांगलं, खऱ्याला खरं, बाबांनो लय हसला बारीक, खोट्याला खोटं करण्याचा आपण सगळे प्रयत्न करा. आणि उशिरा जे आले त्यांनी नाश्ता करून जा. आज पाडव्याचे उद्घाटन खूप आहेत, आपण सगळेजण आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि सोनू जर कोणाचा नंबर चुकला असेल ही तुमची त्याची पण दिलगिरी, कोण आलं ना त्याला निरोप मिळाला नसेल त्याची पण दिलगिरी. हे त्याची पण दिलगिरी आपल्या सगळ्यांची व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हा निश्चित प्रकारे असा असाच असावा ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.